नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात सकाळची आणि लागली आहे कामांना. सकाळ झालेली आहे, सकाळची थोडीफार जी बेसिक कामं असतात ते करून झालेली आहेत. म्हटलं चला आता छानपैकी नवा सण येतो आहे गुढीपाडवा, तर त्याची क्लिनिंग करून घेऊया आपण. आणि क्लिनिंग करून घेऊ म्हटलं, आणि कारण त्याला रिझनही होतं तसंच, कारण मागे जी भिंत बघताय तुम्ही किचन ओट्याच्या मागेवर, ती खूप जी मी आता क्लीन करत आहे ती खूप त्याला सीलन आलेली होती. तिथे जर पाणीचं पूर्ण ओलावा होऊन जातो भिंतीवर मागच्या साईडने, माहीत नाही कशामुळे, पण सीलन खूप आली होती. मग ती थोडी थोडी पडत असते आपल्या किचन ओट्यावर वगैरे, तर त्याच्यामुळे मग म्हटलं कधी कधी स्वयंपाकात मग कधी भाजीत वगैरे पडले तर खूपच प्रॉब्लेम मोठा होईल. तर ते इतकं साफ आणि किचन ओटा के क्लीन केलेलं असलं की त्याच्यावर पडतं. मग म्हटलं चला आज त्याचं पूर्ण सगळं संपवूनच टाकूया. आज किचन साफसफाई करायला घेतलेलं आहे, किचनचा टार्गेट आहे साफ करणं. म्हटलं चला आज संध्याकाळपर्यंत काही करून किचन मला क्लीन करायचंच होतं. पण सगळ्यात आधी हे मोठं काम होतं माझ्याकडे की हे सगळं क्लीन करायचं, माती वगैरे. आणि मुलंही घरीच होती, तर चला एक्झाम झालेले आहेत तर घरीच होते, म्हटलं मग हे काम तरी करून घेऊया आता. तर किचन आज साफ करायला काढलंय, बघताय तुम्ही पूर्ण नुसतं अगदी मी उलटणे घेतले आहे त्याच्याने सगळं सीलन जे आहे, जे कलर आहेत मोठा थर, तो अगदी म्हणजे अधर पडत आहे. आणि मी सगळी ते काढून घेतली आहे, जेवढी निघू शकत होती तितकी मी माझ्या याच्याने प्रयत्न करून इथे काढून घेतलेला आहे. आणि खूप टाईम लागला. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, क्लिनिंग कोणत्या पद्धतीने करते. तुमच्या इथे जर अशा पद्धतीने काही असेल तर आधी ते सगळं क्लीन करून घ्यायचं. आणि मग ती इतकी धूळ उडते, इतकी धूळ, आधीच खूप धूळ उडलेली होती किचनमध्ये, आणि हे जर काढलं ना मी त्याच्याने खूप अशी धूळ झाली होती. म्हटलं चला ते सुद्धा क्लीन करून घेऊया. आणि हे केलं आधी तर नंतर जी धूळ उडते ना मग ते आपण किचन ओटा वगैरे क्लीन करणारच आहोत, तर त्याच्याने ती क्लीन होऊन जाते बा, म्हणजे ही धूळ उडलेली आणि नंतर उडणार नाही. नंतर जर करायला गेलो तर परत अजून डबल काम वाढेल. म्हटलं मग त्याच्यापेक्षा आजच करून घेऊया, आधी हे करून घेऊया, त्याच्यानंतर मग सगळी किचन जे भांडी वगैरे आहेत सगळं ते क्लीन करून घेणार आहे मी. आणि हा जो सिलन आलेली होती ना, तर ती सगळी जेवढी निघत होती माझ्याकडून तेवढी मी इथे क्लीन केली, ती काढून घेतलं आधी उलटणीने. त्याच्यानंतर थोडंसं माटीसारखं असं सिमेंटसारखं होतं, मग म्हटलं चला त्याला आधी झाडूने झाडून पण घेऊया, म्हणजे कसं जी बारीक बारीक धूळ होती ती सगळी निघेल. हे बघा किचन ओट्यावर मी इथे साडी टाकली होती डबल करून, म्हणजे जुनी साडी, तरीसुद्धा इतकी धूळ खाली जमा झालेली आहे. तर इतका थर असा बसलेला आहे किचन ओट्यावर, गॅसवर, तर तोही मला क्लीन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने वरची भिंत तर क्लीन करून झालेलीच आहे. पूर्ण दिवस मला हा लागलेला आहे. सकाळी मी जवळजवळ पावणे नऊला स्टार्ट केलं होतं, तर संध्याकाळचे सहा वगैरे वाजून गेले. बघू शकताय देवारा वगैरे सगळं अशा पद्धतीने झाकून ठेवलेलं होतं, तर ते सगळं क्लीन करून घेतलेलं आहे, झाडून काढून घेतलं. त्याच्यानंतर मग आता भांडी कुंडी घासत होती, इतकी धूळ झाली होती, सगळी घासून पुसून काढलेली आहे, ठेवून दिली होती. सगळ्या बॉटला वगैरे हे जे सगळं मागचं तुम्हाला दिसत आहे ना डबे वगैरे सगळं काढून मी ते क्लीन करून घेतलेलं आहे, कारण जरुरीच होतं ते क्लीन करणं. म्हटलं चला ह्या निमित्त आहे काहीतरी निमित्त मात्र, आणि मूड माझा झालेला होता करण्यासाठी. दुपारून माझा मूडच नसतो, सकाळी सकाळी जर काढलं ना आपण तर आपल्याला कंटाळाच येत नाही. दुपारून जर काढलं जेवण वगैरे झाल्यावर तर कंटाळा येतो. मग चला साफसफाई करत होते, जेवणाचा टाईमही झाले, तर मुलांना भूक लागली, म्हटलं चला फटाफट इथे खिचडी बनवून घेऊया आपण, कारण अशी काही कामं असले ना तर खिचडी हा बेस्ट ऑप्शन असतो आपल्याला, झटपट तयार होतो आणि त्याला म्हणजे दुसरा एक्स्ट्रा टाईम जास्त जात नाही.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. म्हणजेच केव्हाची झालेली आहे. किचन वगैरे साफ करत होती, कधीच खूप घाण धूळ वगैरे उडते आता सध्या उन्हाळ्याची खूपच. म्हटलं सुरुवात करूया, कारण आता मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज बघूया साफसफाई करूया. आणि मेन म्हणजे इथे सगळं सीलन निघत होतं. हे बघा पूर्ण म्हणजे अशी जे कलर होतं ना त्याची पूर्ण पापडीशी वर आलेली, ते कधीच साफ करायचं होतं, पण मध्ये मध्ये थोडं थोडं पडत होतं ना, मग त्याच्यामुळे मग मी ते राहू दिलेलं. म्हटलं मग आज साफसफाई करण्याच्या आधी हे सगळं काढूया, कारण फॅन वगैरे लावला की ते थोडं थोडं असं पडायचं. त्या साईडने असा भिंतीमध्ये ओलावा येतोय पाणीचा, का बरं काय माहिती, त्या साईडने सुद्धा येतो, साईडने बाहेरच्या साईडने आणि इकडूनही. तर त्याच्यामुळे खूप निघालेलं होतं, पूर्ण आलेलं होतं असं फुलं. तर मग आज ते पूर्ण घसून काढलं आणि काढून घेतले. आता बघूया कधी कलर होतो. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे ते पडणार तरी नाही, कारण मग इथेच खाली गॅस वगैरे आहे, मग आपण स्वयंपाक वगैरे करतो, मग ते पडतं, म्हणून मग आज सगळं काढून टाकलं. ते काढल्यानंतर साफसफाई केली, कारण खूप अशी धूळ उडली होती, खूप घाण झालं होतं. तर आता सहा वाजता आहे, तर साडेपाच सव्वा पाचपर्यंत सगळं आवरून झालं होतं. मग त्याच्यानंतर आवरलं, मग कपडे वगैरे खराब झाले ते आंघोळ वगैरे झाली, सगळं झालं, फ्रेश झालं. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता बोलूया, दाखवूया किचन वगैरे छान असं सगळं घास पुसून झालेलं आहे. हे बघा सगळं घासून घेतलंय मी, सगळं साफसफाई करून झालेली आहे. मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेराने दाखवते बघा. आणि म्हटलं आता गुढीपाडवा येतच आहे, तर म्हटलं सगळी साफसफाई करून घ्यावीच, तर त्यानिमित्ताने आज सगळी साफसफाई करून झाली आहे. म्हणजे फक्त किचनच झालेलं आहे. मग आता हळूहळू सगळे रूम साफ करून टाकेल एक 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 दिवसात, कारण किचनलाच खूप जास्त टाईम लागतो. बाकीच्या दोघं रूमला काही टाईम नाही लागत जास्त करायला, पण किचनला पूर्ण एक दिवस लागतो साफसफाई वगैरे करायला, त्याच्यामुळे चला हे बघा अशा पद्धतीने सगळं साफसफाई करून झालेली आहे. हे सगळं हे बघा इथे पूर्ण कलर, इथे पाणी वगैरे पूर्ण असं टपकतं आणि पूर्ण सिलन आलेली होती अशी वॉलवर, त्याच्यामुळे मग सगळे काढून टाकलेले आहे, कारण ते पडणार नाही आता. आणि घडी घडी इथे किचन ओटा आहे खाली असं लगेचच, मग स्वयंपाकाला वगैरे काही प्रॉब्लेम नाही होणार, त्याच्यामुळे काढून घेतलं. नंतर मग सगळं डब सगळं घासून वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे बघा. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झालं, आवरून झालं आहे. अशा पद्धतीने साफसफाई करून क्लिनिंग झालेली आहे माझी, म्हणजे किचन तरी झालेलं आहे. तर बघूया आता पुढे काय काय होतं, तुमच्यासोबत शेअर करेल.